ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष वाढवला तर इतरांना दुःख वाटायचं कारण नाही, असं वक्तव्य शिवसेनेचे संपर्कमंत्री उदय सामंत यांनी केलं होतं. यावर भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पाहुयात काय म्हणालेत प्रभाकर सावंत.
तर सगळ्यांना माहिती आहे की परवाच आमच्या महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेची एक संघटनात्मक बैठक झाली आणि त्या सगळ्या बैठकीमध्ये आमचे महायुतीचे नेते सन्माननीय उदयजी सामंत यांनी एक असं वक्तव्य केलेलं होतं की महायुतीमध्ये प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याची संधी आहे किंवा हक्क आहे आणि आमचा जर पक्ष वाढत असेल तर कोणाच्या पोटात दुखण्याचं किंवा कोणाला दुःख होण्याची गरज नाही. तर त्याचा थोडासा रोख भारतीय जनता पार्टीकडे आहे असं वाटतं. समजा नसेल तर भाग वेगळा, पण जर असेल तर महायुतीतल्या कुठल्याही पक्षाची ताकद वाढत असेल तर ती महायुतीच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. कारण गेल्या लोकसभा असतील, विधानसभा असतील, या सगळ्या निवडणुका आपण महायुतीच्या माध्यमातून लढवल्या. पंतप्रधानपदी आमचे नरेंद्रभाई मोदी यांची हे बसले, केंद्रात सरकार आलं. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुका सुद्धा आपण एकत्र लढवल्या महायुतीमध्ये आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं सरकार स्थानापन्न झालं. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये 100 दिवसाचा कालावधी जेमतेम झाला आहे आणि त्यामध्ये अत्यंत चांगले निर्णय महाराष्ट्राच्या जनतेसाठी घेतले जातात. पण जसं उदय सामंत म्हणाले की आमच्या पक्षाची ताकद वाढत असताना दुसऱ्या पक्षाच्या किंवा दुसऱ्या कोणाच्या म्हणजे दुसऱ्या कोणाला दुःख होण्याचं कारण नाही. मला असं नक्की म्हणायचं आहे की सामंत साहेब, पक्षाची महायुतीतल्या ताकद वाढत असेल तर दुःख वाटण्याचं बिलकुल कारण नाही. पण महायुती म्हणून एकत्र काम करत असताना जर ताटातलं वाटीत होत असेल, वाटीतलं ताटात ताटात होत असेल तर ते थोडंसं क्लेशदायक आहे, ते थोडंसं त्रासदायक आहे अशा पद्धतीत मला वाटतं. कारण या सगळ्या महाराष्ट्रामध्ये आता महायुतीची इतकी घट्ट वीण आहे, एक भरलेलं ताट आहे आणि त्यातलंच आपण इकडे तिकडे करत राहिलं तर ते थोडंसं सगळ्याच कार्यकर्त्यांना त्रासदायक आहे. त्यामुळे आपल्याला शक्य असेल तर आपण दुसऱ्या ताटातलं घेऊन आपल्या ताटाचं हे वाढवावं, सामर्थ्य वाढवावं असं मला वाटतं. होतं असं की महायुती म्हणून काम करताना वरच्या नेत्यांनी बऱ्याच पद्धतीची आचारसंहिता ठरवलेली आहे आणि ती आचारसंहितेमध्ये आता तर इतकी सुलभता आली आहे की कोणत्या पक्षाला आणि कोणत्या कुठल्या प्रतिनिधीला किती टक्के निधी मिळणार याचंही प्रमाण सगळीकडे ठरलेलं आहे. समित्या ज्या काय असतील त्या समित्यांच्या गठनामध्ये कोणाचा शेअर किती राहणार याचं एक निश्चित प्रमाण ते सामंत साहेबांनी सुद्धा आपल्या बोलण्यामध्ये सांगितलं होतं, हे सगळं ठरलेलं आहे. असं असताना या पक्षातून म्हणजे युतीतल्या पक्षातून थोडेसे प्रवेश दुसऱ्या पक्षामध्ये होऊन ताकद वाढणं हे अपेक्षित नाही आहे आणि महायुती म्हणून एकत्र जर आपल्याला राहताना अशा प्रकारचं हे अपेक्षित नाही आहे. या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीने मात्र आपली ताकद वाढवताना आत्ताच भारतीय जनता पार्टीने आपलं स्वयंसेवक अभियान केलं, सक्रिय सदस्य अभियान केलं, आपली बूथ रचना केली. ते सगळं करत असताना भारतीय जनता पार्टीने युतीतल्या कुठलाही प्रवेश करून घेतलेला नाही. परवा एक चांगली गोष्ट झाली की शिवसेनेचे दत्ता सामंत साहेब जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या खरं तर भूमिकेचं मी स्वागत करतो की त्यांनी सांगितलं की या सगळ्या पक्षप्रवेशामध्ये भारतीय जनता पार्टीचा किंवा युतीतल्या कुठल्या पक्षाचा पक्षप्रवेश होणार नाही. मला असं वाटतं की सामंत साहेबांनी, म्हणजे दत्ता सामंत साहेबांनी सांगितलेली ही भूमिका आहे, त्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. फक्त त्यामध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष अशा पद्धतीचे प्रवेश होणार नाही याची काळजी त्यांना घेतली पाहिजे. कारण निवडणुका होऊन जेमतेम 4 महिने झाले आणि या 4 महिन्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे की जिल्ह्यातल्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत, लोकसभा असेल आणि या, ते सन्मान्य राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, सन्मान्य चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण लढलेले आहेत. आणि या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीची भूमिका ही फार अहम होती. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आपण निवडणुका लढलेल्या आहेत आणि त्यामुळे जे काही तिन्ही उमेदवार युतीचे निवडून आले त्याचा आनंद युतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना आहे. मला असं वाटतं की तो आनंद चिरकाळ टिकला पाहिजे. त्यामध्ये स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी थोडं इकडे तिकडे करून फक्त आपलं महत्व वाढवण्यासाठी अशा पद्धतीने त्यांनी काही केलं तर तो निवडून आलेल्याला पण खऱ्या अर्थाने आनंद मिळणार नाही आणि निवडून दिले त्या जनतेला, त्या कार्यकर्त्यांना पण त्याचा आनंद घेता येणार नाही. निवडणुकीला अजून बरेच दिवस आहेत, त्यामुळे थोडंसं सगळ्यांनाच विनंती आहे की बाबा अशा पद्धतीचं चांगलं वातावरण युतीमध्ये राहील. युतीच्या आचारसंहितेमध्ये किंवा जो काय युतीचा एक पॅटर्न आहे त्यामध्ये हे होता नाही. दुसरा विषय झाला की सध्या तरी सन्माननीय चव्हाण साहेबांनी या संघटना बांधणीचं काम गेल्या 7-8 वर्षामध्ये सुरू केलं. 6 वर्षापूर्वी सन्माननीय राणे साहेबांचा मोठ्या कार्यकर्त्यांच्या संख्येसहित प्रवेश झाला आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणून सिंधुदुर्ग ओळखला जातो आणि याची प्रचिती सगळ्यांना आलेली आहे. तर हा केवळ निवडणुकीपुरता विषय होता असं नाही, तर निवडणुकीच्या नंतरही आम्ही काल सक्रिय सदस्य आणि सदस्य नोंदणी केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.